पूर्ण गोणी फुटतात का राजू होते?
गोणी फोडीत नाहीत ते.
मग?
बांबे मारतात फक्त.
असं असं ठेव.
म्हणजे असं थोडं फोडायचं आणि त्याच्यातून हे होतं का? बदा बदा पडत का?
गोणी ना आपल्या खूप लोक अशा बांबे असतात, ते बांबे मारतात फक्त.
हा.
गेली खूप नाव.
हं? हं?
खूप नाव नाही गेले बाई मी आजपर्यंत, खरंच नाही गेले, कधीच नाही गेले.
असं म्हणत होते ते असं असतं. त्या पालथ्या गोण्या टाकलेल्या असतात का त्या पालथ्या घातल्या लगेच सोयाबीन पडत.
हा, म्हणजे कसं ते मारलं असं बिग बिग मारल्यावर बदा पडतं ना थोडं.
हम्म.
कोणती बी घेत असते ना कोणते ना?
हं?
कोणती बी फुडीत असते ना?
तर याला मारित ते.
साऱ्याला
सगळ्याला.
हं.
आणि मग काय किती निवडतं आपल्या सगळ्याच तसं गसपणाचे म्हणले आता काय विषय होय.
आपला चाकू कसा असतो, त्याला अशी दोन बोटासारखी अशी मध्ये पन्हाळी असते, मागं मोठं असते तशी मार.
हा. बदा बदा पडत असेल.
हम्म. जमेला असतं बारीक आपल्या टोपलीत असं
म्हणजे
सारा मारावं त्यांना गोण्या नाही का खालचं वाढायचं तसंच घ्यावा.
ते काय हे करून ठेवत असते होय ते सगळे गोणी एवढं नाही.
ती ह्या भावात घेते. त्यांच्याकडे मशनरी का आता हे आपण खड्यात सोयाबीन आहे ना, ज्या टायमाला त्याला भरायचं ना, हे सारं सोयाबीन त्या चाळणीवर टाकलं का माती एक जाते, सोयाबीन बाजूला पडत. एक खडा.
मोठा बी खडे निघते का त्याच्यातून?
हम्म.
पण मोठा चाळ असल्यावर ते हे केल्यावर ते त्याच्यातून सोयाबीन बिघडत असेल.
चाळणे त्याला मशीन आहे आणि ती माती रेती खाली गळायची आणि सोयाबीन बाजूला पडायची, ते चाळणार त्यांना.
मग आता हे आपलं बी चाळून घेते का आधी?
नाही नाही, ते आता हे असंच घेणार ते आपल्याकडून, जेव्हा त्याला ते गाडी भरायची ना.
हा, ते चाळणं मारून नेलेत का?
हम्म. त्या टायमाला ते आता या गोण्या आता साऱ्यांच्या घेतील ना टायमाला ती.
तसं काय आपल्याकडून 40 घेतल्यावर ते विकतच असते ना 45 पर्यंत.
आता आपला आता हे थोडं खडे खडे येते ना, याला चाळणा मारणार, दुसऱ्यात चांगलं असलं का म्हणजे आपलं त्याच्यात मिक्स करणार, पाला करणार ते.
हम्म.
मग 50 किलोची गोणी.
पण ह्या वेळेस सगळ्यांच्या सोयाबीन मध्ये ढेकळं काड्यान ढेकळं आले तर
हा, खडे सगळ्याच्यात.
मग
मातीतच काढे सगळ्यांनी
ते
म्हणूनच भाव
सोयाबीन.
वल्ल्यातच काढले.
यांच्या ना भावाचे.
आता यांच्या समीच्या यांच्या तर वल्ल्या याच्यातच उपासले त्यांनी, त्याच्यातच सारे खडे चालेल.
खडेच होते.
मग बरं आता ते ते काय पाहिले दोन पाहिले गोणी का गोणी भर तरी
फक्त त्या बाळवाडीवाल्याचे 24 गोण्या आलत्या. ते एकदम निर्मळ सोयाबीन होतं.
एवढं नका बाबा नीट करावं शेतकऱ्यांनी.
त्याला काय भाव?
त्याला 4200 रुपये दिला. म्हणजे खडा नव्हता, खोडा नव्हता, एकदम पांढरं शिपीत होतं.
म्हणजे बिना खड्याचं होतं काय? मग त्याच्यामुळेच बाजार कमी येते यंदा झाले असते बरं का. कारण लोक आता हे शेतकरी खड्या खुड्याचं काड्या कुड्या असं जाणीत असते ना, आहे का नाही?
त्याच्या 24 गोण्या, 24 गोण्याला बांबे.
पण त्यांच्या का काय चाळ नाही घ्या ना मारून म्हणायचं का ना. होय.
मग ते आपल्याला एवढे पैसे देऊन ते हे करते का मी?
कमी पोगत असेल ना मग, आहे का नाही सोयाबीन?
त्यांना लय डबल कुठं नाही, डबल टिबल हमाली घालायला लागेल त्यांना.
कुठं यायला आता आपण वाटतं काय असेल कुठं ना बिचाऱ्यांना.
डबल टिबल हमाली घालायला लागेल त्यांना.
हा, परत ते गाड्या भरताना आपल्याकडून घेताना
आता हे काय करतात, ज्या टायमाला गाड्या भरायच्या ना, 200-300 गोण्याचा ते पाळा करणार, मग त्या चाळणीवर मारायचे, मग चाळणीवर मारलं का मग परत ते गोण्या भरायच्या, परत शिवायच्या,
फुल करायच्या गोण्या विद्याच्या भरल्या राहिल्या तेवढ्याच.
परत ती गोणी काटेवर न्यायची, काटेवर
गमिल्यानं टाकायचं का?
हम्म.
म्हणजे किलर करून घेऊन
10 होत्या, 10 करावं लागू दे. 10चा भाग पडू.
त्यांना डबल टिबल हमाली लागते ना.
आता त्यांना थोडाफार खर्च आहेच ना, आहे की नाही?
2500 गोण्या झाल्या. हं?
मग
2500 गोण्या झाल्या का ना आपल्या?
भरत्या
हे म्हणले बाई 25 तर भरते
भरत्यान भरत्यान. हे किती?
भरते ना
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 भरत्यान ना
भरते.
किती झाल्या त्या?
एवढी गोणी घ्या मग गमिल्यानं टाकू मग बिना ते राहू दे
हम्म.
12 गोण्या.
गोणी मग एक ते पूर्ण पूर्ण करू आधी, मग नंतर बघू, आहे का नाही?
मला गोंडाच करून टाकत दुसऱ्या दिवशी.
नाही लय ते याच्यावर झाले ते कसं दिसलं.
कारण का ते
जाऊ दे आता, एक अर्धी मोठी दिसलेलं आहे पण आता बाकीच्यांना नाही काही करू शकत बाई.
तर याच्यात गोणी वाढली असेल ना आपली एखादी. काल तुम्ही नीट केलं त्याच्यात,
कशाची?
काल तुम्ही नीट केलं त्याच्यात 4-5 किलो, 4-5 पायऱ्या वाढला असेल ना.
हा, नाही बरंच निघालं ते निघालं परवा दिवशी ते नीट केलेलं नव्हती की ती गोणी मातीची, ती नीट केली.
राहू दे, राहू दे, चांगलं.
जवळजवळ चांगली मातीभर गोणीभर निघालच असेल कमीत कमी, मात्र बित्र काढलं का.
गोणी जमते का?
हम्म.
असं 20-40 रुपयाने काय परवडत आहे बरं सोयाबीन होय?
नाही नाही,
आता मशनीवाल्यानेच घेतले 200 रुपये गोणीचे.
मग शिवाला परवडत.
बी भरानन, खतन, पेरणीन, फवारेन. तरी आपण यंदा हे नव्हतं केलं, फवारा नाही मारला.
फवारा नाही मारला आपण. फवारा मारला असता आपलं बरंच जळालं असतं सोयाबीन. आणि त्या टायमाला लई कडक ऊन होतं ना.
कडक उन्हानं लोकांचे खळेचे खळे जागा मोकळी झाली.
हम्म.
हाताला येईना टप्पळ काढी तीच निवडायची.
नाही, मग तेच मोठं महत्वाचं आहे, टपकळ टपकळ उसात होतं ना.
आत्ता भरतो ना आपण.
आज थोडे न्यायचे हो होय, आज न्यायचे का उद्या?
6 सातात आले. 6 सातात आले.
आज कोण
संध्याकाळी.
संदेश होता कडे ते याच्यात
घरी पण होता संदेश.
आहे मला वाटतं कॅरी बॅग. आपण त्या नंतर ते कांद्याला याच्या टायमाला आणले होते ना, है ना?
हम्म.
कांद्यालाच ना का गव्हाला?
हा, आमच्या घरी पण होता संदेश.
उद्या असेल मला वाटतं ते पैसे काळ्या याच्यात बघावं लागेल.
काय होतं?
फुकट आहे का?
हो.
माती येतात जाऊ खालचं खालचं हे करून.
वरचं वरचंच म्हणा.
हा, थोडं घोळूनच असं उलसं भरलं ना
हम्म. माती ना.
मग ते बारीक बारीक. अरे बापरे. वरलं वरलं असं तसं हेच ना करू, वरलं असं असं भरा नाही का नाही जरा खालची माती नाही चाळा मारू होतो.
ते खालच्याला चारा मारली.
वरलं गोळून गोळून असं असं घेतलं का मग नाही यायची. खाली तर लय बाई. तर थोडी सावली येते पुढं.
हम्म.
इकडं गोळा करून घेऊ वाटलंच तर. हे मधलं कागद आहे का याच्यावरलं आहे का नाही इकडं वरून घेऊ.
टाकून नंतर घ्यायचं.
तर थोडी सावली पुढे येते. मला ते खाक नरड्यात जाऊ जाऊच असा ठसका नुसता लागतोय ना.
खाकले बेकार
संध्याकाळची उघड आल्या मग तर बघायचं काय माझ्या झोप येत नाही.
हे काय लागलं मध्ये ना.
हे बी खाकले बेकार.
नाही नाही, 2 दिवस मला ते खळं करायच्या टायमाला किती असं जी ठसका एकदा उठला का राहतच नव्हता बाई. तर ते नरड्यात जाते ते खकाना ते.
तरी चाळलेली यायची मी म्हणते विद्या एक गुन्हे भरण आपण चाळलेली.
हा, तीच गोणीभर निघाली असतात माती.
ते आपण टाकायलाच नव्हतं पाहिजे. सेपरेट टाकायला पाहिजे होतं.
सेपरेट काय झालं असतं
काय येऊन येऊन काय करणार आहे ते? काय किती घ्यायची एक गोणी थोडी फोडतो, सगळेच फोडायचे म्हणल्यावर मग काय करणार आहे?
ते काय तेवढ्याच गोणीचा त्यांनी शॅम्पल घेतला असता का?
हा.
हा,
तेवढ्याच गोणीचा शॅम्पल घेतला असता त्यांनी.
ती वर ठेवली असते तर.
वर नाही ते सगळ्या फोडत आहेत म्हणल्यावर काय विषय काय. इकडे जरा थोडं घ्यायचे बरं का असं.
ना. इकून मला वाटतं इकून मारू का मी तो चाळणार.
थोडं असं. नाही थांबा, ते वरलं वरलं सगळं घेऊ, नंतर मग एक खट्यात चाळू ना.
हे वरचं वरचं बघा, तिकडे ते गोळा केलेलं आहे ना.
मग यांच्याकडून चाळ आणते वाटलं तर काल परवा दिवशी ताईकडून.
तिथं
नाही नाही, इथं सगळीकडे एवढ्या ह्याच्यातच आहे.
या इकडे भरा, इकडे इकडे.
इकडे या, इकडूनच बघ.
याच्यातच टाकावं अगोदर ते भरून घेऊ.